सांगताल, तुम्ही आज या बैठकीला स्वतः उपस्थित राहिला आणि जो इतिहास खरं तर त्या पिक्चरमधून मांडलेला आहे त्याला त्यात तुम्ही सामील झालेला.
खरं तर ही सगळी या गावातली माणसं छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, त्यांच्यासोबत स्वराज्यामध्ये यांचे पूर्वज लढलेले आहेत. म्हणजे या शिरकोली देवीच्या चरणी नतमस्तक होऊन हा लढा यासाठी पुढे घेऊन जायचा आहे की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी लढणारे मावळे घडवले, लढणाऱ्या मावळ्यांच्या जीवावर स्वराज्य निर्माण केलं, त्याच शिवरायांचा, संभाजीराजांचा इतिहास खरं तर चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रासमोर आला पाहिजे, यासाठी सगळेजण प्रयत्न करतायत. आज छावा चित्रपटाच्या निमित्तानं छत्रपती संभाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास जगासमोर आणण्याचा प्रयत्न होतोय. चित्रपट अत्यंत चांगला बनवलेला आहे. चित्रपटामधून आजपर्यंत संभाजी महाराजांना जे वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं बदनाम करण्याचा प्रयत्न केला, राम गणेश गडकरींपासून सगळ्यांना या चित्रपटानं चांगली मोठी चपराक देण्याचं काम केलंय. कारण खरंच छत्रपती संभाजी महाराज इतके ताक-, ताकदवान होते, इतके विद्वान होते, इतके महापराक्रमी होते, परंतु जाणीवपूर्वक मग ते चिटणीस असतील किंवा सरकार करून असतील, या तथाकथित लोकांनी संभाजी राजांचा इतिहास बदनाम करण्याचा प्रयत्न केला. छावामधून सुद्धा ऐंशी टक्के इतिहास खरा दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या हातात लेझिम दिली. आम्हाला त्याच्यासाठी संघर्ष करावा लागला, वगळला. परत आता गणोजी शिर्के असतील किंवा कान्होजी शिर्के असतील, यांना चित्रपटामध्ये विलन बनवून त्यांना गद्दार ठरवून दिग्दर्शकांना काय साध्य करायचंय, याचा अर्थ याच्यामध्ये कुठेतरी बामणी कावा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिसतो, जो आम्ही मान्य करणार नाही. खोटा इतिहास प्लांट करण्याचं काम आजपर्यंत कथा, कादंबऱ्या, चित्रपट, मालिका या माध्यमातून झालंय. छावा सुद्धा एक कादंबरी आहे, कल्पना विस्तारावर निर्माण केलेली. जे शिवाजी सावंत शिवाजी महाराजांच्या काळामध्ये तर तिथं त्यावेळेस उपलब्ध नव्हते, त्यांनी तिथं बसून तर लिहिलेलं नाही. कल्पना विस्तारातून मांडलेली एखादी गोष्ट एखाद्या पात्राला विलन दाखवल्याशिवाय तो पात्र किंवा तो प्रसंग चांगला होऊ शकत नाही. मग लक्ष्मण उतेकरांनी जाणीवपूर्वक असा वादग्रस्त प्रसंग दाखवणं, एका बाजूला संभाजी महाराज अत्यंत ग्रेट दाखवायचे आणि दुसऱ्या बाजूला त्यांचेच मेहुणे गद्दार दाखवायचे, हा कुठला प्रकार आहे? आम्हाला तो मान्य नाही. Sambhaji Brigade अजिबात खपवून घेणार नाही. सेन्सॉर बोर्ड असेल, महाराष्ट्र सरकार असेल, यांच्यापर्यंत आम्ही पत्रव्यवहार केला. ही पहिली पायरी आहे. उतेकर साहेब, तुम्ही नुसती शिर्क्यांची बदनामी केलेली नाही, स्वराज्यातल्या सरदारांची, मावळ्यांची सुद्धा केलेली आहे. माझ्यासारखा कार्यकर्ता अजिबात खपवून घेणार नाही, म्हणून आम्ही शिरकोलीत आलो. हा लढा इथून पुढे आता रस्त्यावरचा सुरू होईल. आम्हाला उतेकरांना पकडावं लागेल, जिथं असेल तिथं भेटावं लागेल, प्रश्न विचारावं लागेल. वेळ प्रसंगी आम्हाला छावा चित्रपट थिएटरमध्ये जो ताकदीनं दाखवला जातोय, एक प्रसंग वगळायला वेळ किती लागतो? लेझिमचं पात्र वगळलं ना तुम्ही, शिर्केंना बदनाम करणारं पात्र सुद्धा वगळा, अन्यथा Sambhaji Brigade उतेकरांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
पण त्यांनी असं म्हणलं की जो संभाजी महाराजांचा आतापर्यंत इतिहास चुकीचा सांगितलेला गेला होता, गडवलीला गेला होता, तो कुठेतरी पुसण्याचा प्रयत्न मी या संपूर्ण चित्रपटाच्या मार्फत केलेला आहे, असं वाटतं का तुम्ही?
उतेकरांनी छत्रपती संभाजी महाराजांवर चित्रपट बनवला, अत्यंत चांगला बनवला, त्यांचं अभिनंदन. पण इतिहासामध्ये आजपर्यंत काय झालं? छत्रपती शिवाजी महाराज महापराक्रमी होते, छत्रपती संभाजी महाराज त्यांच्यापेक्षा सुद्धा अजून महापराक्रमी होते. दाखवले का? कुठल्या तरी नाटककारांनी, इतिहासकारांनी किंवा लेखकांनी संभाजी महाराज साहित्यिक होते सांगितले का? चार ग्रंथ लिहिले होते. काय होतं, इतिहास हा इतका मोठा आहे, परंतु इतिहासावर ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत व्याख्यानं दिली, इतिहास लिहिला, कथा कादंबऱ्या लिहिल्या, सगळ्यांनी पैसे कमवले, खरा इतिहास नाही मांडला. आमची या माध्यमातून राज्य सरकारला विनंती आहे, उतेकर साहेबांनी ज्या पद्धतीनं चांगला चित्रपट केला, चांगली गोष्ट आहे. वीस टक्क्यामध्ये घोळ केला ना, दहा सेकंदाचं एक पात्र अख्खं खानदान जर गद्दार ठरणार असेल, कोण मान्य करणार? उतेकरांचंच एखादं घराणं जर गद्दार दाखवलं, उतेकरांना चालणार आहे का? विकी कौशलला चालणार आहे का? ज्या मुख्यमंत्र्यांनी चित्रपटाचं कौतुक केलं त्या चित्रपटात जर अनाजी पंतांनी काय डावपेच केले असतील, चिटणीसांनी काय डावपेच केले असतील, किंवा सर कारकून जे ह्यांचेच होते त्यांनी जर पकडून देण्यामध्ये जर ते दाखवलं गेलं असेल, नसतं फडणवीस साहेबांनी तिथं कौतुक केलं. त्याचं कारण असं आहे, इतिहास घडवलाय मावळ्यांनी, तो लिहिला नाही, लिहिला मनुवादी कावळ्यांनी, तो सोयीचा लिहिला आणि इतिहासाचं विकृतीकरण केलं. आमची एवढीच मागणी आहे या माध्यमातून, चित्रपट चांगला बनवला, चित्रपटाचं आम्हाला सुद्धा प्रेम आहे, आम्ही सुद्धा कौतुक करतो, पण काही पात्र बदनाम करून तुम्हाला साध्य काय करायचं? संभाजी राजांना नाचताना दाखवलं, एक राजा कसं काय नाचेल हो? तर हे अजिबात चालणार नाही. इतिहासाचं पुनर्लेखन झालं पाहिजे. इतिहासाचं पुनर्लेखन झाल्याशिवाय इतिहासातील वाद मिटणार नाहीत. आणि जो कोणी खोडसाळपणे त्या ठिकाणी इतिहासामध्ये षडयंत्र केलेलं आहे ते राहिले बाजूला. म्हणजे चोर सोडायचा आणि संन्यासाला फाशी द्यायची, हा धंदा इतिहासामध्ये आजपर्यंत केला. आम्हाला त्याच्यासाठी आजपर्यंत लढावं लागलं आणि इथून पुढे पण आम्ही लढू आणि आम्ही शांत बसणार नाही.
खरं तर या सगळ्या प्रकरणात त्यांनी एक ऑडिओ क्लिप जाहीर केलेली आहे आणि त्यामार्फत त्यांनी माफी मागितलेली आहे. आणि या माफीमध्ये त्यांनी असं सुद्धा म्हणलं की मी कुठेही शिर्के घराण्याचा यामध्ये उल्लेख केला नाही संपूर्ण चित्रपटात, फक्त गणोजी आणि कान्होजी हे दोन नाव वापरलेले आहेत. या माफीनाम्यावर तुम्ही काय सांगा?
गणोजी आणि कान्होजी लक्ष्मण उतेकरांचे बालमित्र आहेत का?
इतिहासात याच्या अगोदर सुद्धा दादोजी कोंडदेव सांगितला का कधी कुलकर्णी आहे म्हणून? कृष्णाजी भास्कर सांगितला का कधी कुलकर्णी आहे म्हणून? काय केलं त्यांनी? कृष्णाजी भास्कर कुलकर्णी या व्यक्तीने प्रतापगडाच्या पायथ्याशी शिवाजी महाराजांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये अंगावर जर पहिला वार कुणाचा असेल तर डोक्यावर कृष्णाजी भास्कर कुलकर्णीचा आहे. कुलकर्णी नाव का हाईड केलं? तर लोकांना कळेल कुलकर्ण्यांनी काय केलंय छत्रपतींसोबत. दादोजी कोंडदेव नाही चिकित्सा केली, कुलकर्णी कळाला असता तर मग लोकांना कळालं असतं. गुरु म्हणून बसवला ना, उतेकरांनी शानपणा नाही शिकवायचा. कारण हीच अशी पात्र या शिर्क्यांचा किंवा पडवळांचा किंवा इथल्या सगळ्या सरदारांचा, मावळ्यांचा इतिहास जागेवर दाबण्याचा प्रयत्न होतोय. म्हणून मी मागाशी म्हणालो, ही सगळी गावखेड्यातली सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये राहणारी माणसं आहेत. मान्य, चाळीस वर्षापूर्वी शिवाजी सावंतांनी मग कादंबरी लिहिली, वाचली कुणी? सोयीनं कुणीतरी काहीतरी लिहितो, त्यांनीच तरी कुणाच्या तरी ह्याच्यावरून लिहिलं असेल, म्हणून हे सगळं कुबांड होतंय. त्यांनी शिर्क्यांची बदनामी गणोजी आणि कान्होजी दाखवलेत ना भाऊ आहेत म्हणून, सांगितलेत ना भाऊ आहेत म्हणून, मामा आहे म्हणून. मामाच त्या ठिकाणी खंबीरपणे पाठीशी राहील, मामा पण म्हणतो भाच्याच्या पाठीशी राहील. याचा अर्थ शब्दातून, त्या चित्रातून लोकांना सगळं कळतं. दहा सेकंदातून एक घराणं बद-, बदनाम करायचं. इतिहासामध्ये याच्या अगोदर सुद्धा जेवढे चित्रपट आले, हर हर महादेव आला, तानाजी आला, मालुसरेंना नसताना दाखवलंच ना. राजघराण्यातली माणसं किंवा लढणारी माणसं अशी दाखवणं मनोरंजन म्हणून ठीक आहे, पण इतिहास म्हणून नाही. आणि जे चित्रपटात डिस्क्लेमर किंवा कादंबरीचा उल्लेख, छावा कादंबरी हा इतिहास नाही, ती कल्पना विस्तारावर ही केलेली आहे. उतेकरांनी पळवाट शोधू नये. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी ठामपणे या माध्यमातून सांगतो, जर उतेकरांनी तात्काळ हा प्रसंग वगळला नाही तर आम्हाला उतेकरांना शोधावं लागेल, आम्हाला त्याची भेट घ्यावं लागेल आणि संभाजी ब्रिगेड स्टाईलनं आम्हाला धडा शिकवावा लागेल. तुम्ही चित्रपट सुंदर बनवला, तुमचं कौतुक आहे. संभाजीराजांचा अजून चांगले चित्रपट आले पाहिजेत, पण इतिहास बदनाम करून नाही, तुम्हाला पैसे कमवायचेत म्हणून नाही. मावळ्यांनी रक्त सांडून इतिहास घ-, घडवलाय, मावळ्यांनी रक्त सांडून संसार उद्ध्वस्त करून इतिहास स्वराज्य निर्माण झाले. तुम्हाला पैसे कमवण्यासाठी.